नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. आणि आपण आज जे भेटतोय मेनली काय होतं की खूप दिवसांपासून <coughs> सारखे फोन येत आहेत, सर थोडंसं टेन्शन आलंय. आणि आज तीन चार फोन आले मला ऍडमिट कार्ड आल्यानंतर की थोडीशी एक भीती वाटते, सर अभ्यास केलाय, सगळं केलंय, पण आता वाचताना असं वाटतं की हे वाचलं नाही, ते वाचलं नाही, हे महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे. तर त्या अर्थानं मला असं वाटतं की एक आधीच पण मी सांगितलं होतं की थोडंसं टेन्शन येणं, Anxiety असणं हे चांगलं काय की तुम्ही सिरियस आहात हे त्यातून दिसत असतं सारखं. त्यामुळं त्याची काळजी करू नका. फक्त एवढं की त्या एन्झायटीनं, त्या टेन्शननं तुमच्या परफॉर्मन्सला हॅम्पर होऊ देऊ नका. त्यामुळं टेम्परामेंट टेम्परामेंट मी सारखं जे काय बोलतो ना की थोडं रिलॅक्स राहा, कमी टार्गेट्स ठेवा, कमी वाचा, स्वतःला कॉन्फिडन्स द्या. आणि जिथं जिथं मी तर सांगतो तुम्हाला, जिथं तुम्हाला असं वाटेल ना की माझा थोडासा कॉन्फिडन्स कमी आहे किंवा मला थोडं हे वाटतंय, सरळ अप्रोचचं एखादं लेक्चर घ्यायचं आणि बघायचं. अप्रोचच्या बॅच नंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढणार म्हणजे वाढणार. आतापर्यंतचा माझा स्वतःचा अनुभव, जेवढे फीडबॅक आले प्रत्येकानं हेच म्हटलं, सर ही गोष्ट आम्हाला आधी पण माहिती पाहिजे होते, ही आधी मिळाली असते तर आमचं आतापर्यंत सिलेक्शन झालं असतं. तर त्यामुळं जिथं जिथं बोर होईल तिथं अप्रोचच्या बॅचचं एखादं लेक्चर बघा, तो कॉन्फिडन्स गेन करा आणि तो कॉन्फिडन्स गेन केल्यानंतर पुढच्या गोष्टी करा. सो पी टू पी पण आपलं चालूच आहे बघा. पी टू पी बद्दल आताही खूप फायदा होतोय सर. पी टू पी बद्दल प्रचंड चांगले रिव्ह्यू त्या ठिकाणी येत आहेत, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. आणि सगळ्यात मला असं वाटतं की महत्वाचं जे आहे ते Right Logical Approach. ज्या ज्या लोकांना थोडंसं अभ्यासावर असं वाटतं की काही काही टॉपिक्स राहिलेत किंवा काही काही ठिकाणी मला अजून काम करण्याची गरज आहे, वेळ कमी आहे, त्या ठिकाणी सरळ तुम्ही अप्रोचवर अवलंबून राहू शकता. सब्जेक्ट वाईज अप्रोचचे लेक्चरची तयारी करत असताना आता मी दोन हजार तेरा ते सोळाचे जवळपास सगळे पेपर बघितले ना, माझं स्पष्ट मत आहे की जर तुम्ही पेपरमध्ये शांत राहत असाल, तुमचं फुल अलर्ट असाल, अटेंटिव्ह असाल, कॉन्सन्ट्रेशन चांगलं असेल ना, तर मॅक्झिमम क्वेश्चन मध्ये साठ सत्तर टक्के क्वेश्चन्स मध्ये तुम्हाला हिंट मिळते क्वेश्चनच्या स्टेटमेंटमध्ये म्हणा किंवा पर्यायामध्ये, आणि त्याच्यानुसार तुमचे क्वेश्चन बरोबर येण्याचे चान्सेस वाढतात. आणि तुमचा जर थोडा जरी अभ्यास चांगला असेल, बेस चांगला असेल ना, तर तुम्हाला त्याच्यावर कॅपिटलाइज करायला काहीच वेळ लागणार नाही. फक्त ते स्किल डेव्हलप करावं लागेल. बऱ्याच वेळेला क्वेश्चन्स फ्रेम करताना एक्झामिनर जे आहेत Mpsc चे <clears throat> फार जास्त काळजी घेत नाहीत, त्यांच्याकडून काही चुका राहतात आणि त्या चुकांचा फायदा आपल्याला घेता येऊ शकतो. <clears throat> Sir तुम्ही मेन्स बॅच बाबत सल्ला करत आजचा Mpsc चा टाइम टेबल पाहिल्यावर किती मी ते वेळोवेळी सांगितलं होतं की बऱ्याच वेळेला मागे जे चाललं होतं ना मेन्सच्या बॅच करा, मेन्सच्या बॅच करा, तर त्याचं कारण एक सिंपल समजून घ्या प्रिलिम झाल्यानंतर तेच लोक मेन्सच्या बॅचची तयारी करतात ज्यांचा आयदर स्कोअर चांगला आहे किंवा ज्या लोकांना मेन्स बद्दल कॉन्फिडन्स आहे. बाकी बरीचशी जनता बाहेर पडते. त्यामुळं जे क्लास असतात त्यांचं असं म्हणणं असतं की प्रिलिमच्या आधी मेन्सच्या बॅच मुलांना करायला लावायच्या, म्हणजे प्रत्येक जो पास होणार आहे नाही होणार आहे, ज्याला मेन्स करायचे नाही करायचे, प्रत्येकाला ती बॅच करता येते, ऍडमिशन्स वाढतात. हे साधं अर्थकारण त्या ठिकाणचं होतं. पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वतःचा विचार न करता, स्वतःच्या स्वच्छ बुद्धीचा वापर न करता <clears throat> त्याला बळी पडले. आता ते काय म्हणजे कॅपिटलिझम मध्ये ह्या गोष्टी चालतातच, म्हणजे प्रॉफिट लॉस वरच चालतं. <clears throat> करंट करंट अफेअर्समुळे खूप टेन्शन आहे. टेन्शन घ्यायचं नाही, करंट अफेअर्स खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे लिटरली खूप चांगली एन्जॉय करण्यासारखी गोष्ट आहे. अप्रोचला बरेचसे प्रश्न सुटतात. लोड घेऊ नका. जरी पेपर रिप्रिंट झाले असतील किंवा what ever काय झालं असेल, माझा वैयक्तिक अंदाज असा आहे की फेब्रुवारी पर्यंतच करंट त्या पेपरमध्ये येईल. फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या नंतरचं करंट येणार नाही. ज्यांना असं वाटतं मला रिस्क घ्यायची नाही त्यांनी जून दोन हजार चोवीस पर्यंत करंट अफेअर्स करायला काहीही हरकत नाही. जॉब करणारे त्यांना छान वेळ मिळतो मेन्ससाठी, थोडंसं हे एक चॅलेंज आहे. पण पॉझिटिव्ह गोष्ट नवीन विद्यार्थ्यांसाठी ही आहे की पाच महिने हा भरपूर वेळ आहे, भरपूर. पहिले तीन महिने चांगल्या नोट्स काढा, सगळं व्यवस्थित समजून घ्या. पुढच्या दोन महिन्यामध्ये एनरिच करा, व्हॅल्यू ऍडिशन करा, रिव्हिजन जास्त करा आणि परीक्षेला सामोरं जा. खूप जास्त चान्सेस आहेत सिलेक्शनचे. अप्रोच बॅच मध्ये एक लेक्चर साधारण एक तासाचं असतं. <clears throat> आता जर नवीन अप्रोचचे लेक्चर तयार बघत असाल तर एका अप्रोचचे सगळेच्या सगळे प्रश्न बघायची गरज नाही. एका अप्रोचचे चार पाच जरी प्रश्न बघितले तर तुम्हाला तो अप्रोच काय तो कळतो, लगेच पुढे जायचं. अशा पद्धतीने एक पाच सहा तासामध्ये पण तुमच्या अप्रोचची बॅच कंप्लीट होऊ शकते. सर करंट लास्ट रिव्हिजन साठी पी टू पी केला फक्त तर चालेल का? <clears throat> फक्त पी टू पी वर डिपेंड राहू नका. कारण काय, मला खूप जण म्हटले सर त्यातून भरपूर प्रश्न येतील, पण माझं असं म्हणणं आहे की ते आपण एकदम क्रक्स काढलेला आहे, <clears throat> म्हणजे जे महत्वाचं आहे त्यातलं एकदम अति महत्वाचं आपण त्याच्यात घेतलेलं आहे. त्यामुळे असं होऊ शकतं की अजून दुसरे प्रश्न पण येऊ शकतात जे पी टू पीच्या बाहेरचे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर आधी सगळं केलं असेल तर करा, पण खूप जणांनी करंटचं काहीच केलेलं नाही आणि त्यांना आता फक्त थोडंच करायचे, फिफ्टी पेजेस करायचे. तर आपलं पी टू पीचं जे एक हजार प्रश्नांचं पन्नास पानांचं मटेरियल आहे तेवढं जरी केलं तरी कमीत कमी सात आठ प्रश्न, पाच प्रश्न तरी येऊच शकतात त्याच्यामधून. उरलेले प्रश्न अप्रोचनं तुम्हाला सोडवता येतील आणि काही गोष्टी नशिबाचा भाग असतो, तर एक मिनिमम डिसेंट स्कोर तुम्हाला त्यातूनही मिळू शकतो. <clears throat> सर सेंटर खूप दूर आले, प्रॉब्लेम हा पुण्याचा खूप जास्त असतो, पुणे आणि मुंबई पर्टिक्युलरली. तर पुण्यामध्ये तर विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे सेंटर येणारच होते. हा विचार करूनच परीक्षेचे सेंटर्स द्यायला पाहिजे. खूप लोकांनी <coughs> गावाकडचे सेंटर दिले, चांगली गोष्ट आहे ती. गावाकडे काय होतं की लिमिटेड सेंटर असतात आणि फार जवळ असतात. संभाजीनगरचा विचार जरी केला तर अर्ध्या तासात तुम्हाला कुठल्या कुठेही पोहोचता येतं. सोलापूरचा एक्झाम्पल घ्या, कोल्हापूरचा एक्झाम्पल घ्या, नाशिकचं एक्झाम्पल घ्या, नागपूरचं एक्झाम्पल घ्या. पण <coughs> पुणेमध्ये ट्रॅफिकमध्ये वेळ लागतो, मुंबईमध्ये कधी कधी लोकलचा प्रॉब्लेम असतो. <coughs> राज्यसेवा आणि कंबाईनचं प्रिपरेशन कन्फ्युज होऊ शकतं का? काहीच कन्फ्युजन करायची गरज नाही. आता सध्या राज्यसेवाच फोकस ठेवा. जर आज <coughs> असं वाटलं राज्यसेवेमध्ये कुठेतरी थोडी धाकधूक वाटते, सरळ कंबाईनचा एक महिनाभर प्रिलिमचा अभ्यास करा, त्यात बऱ्यापैकी गोष्टी राज्यसेवा मेन्सच्या होतील. आणि कंबाईन प्रिलिम झाल्यानंतर तर क्लिअर राहील, दोन्ही मेन्सचाच अभ्यास करायचा. त्या मानाने कंबाईनची मेन्स अजून पुढे, तर राज्यसेवाचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत राज्यसेवा मेन्स करा. म्हणजे अजून गोष्टी क्लिअर झाल्या. मला असं वाटतं की टाइम टेबलमुळे खूप गोष्टी सोप्या झाल्या, सुकर झाल्या, प्लॅनिंग आणि मॅनेजमेंटला खूप चांगल्या गोष्टी झाल्या. <clears throat> अजिबात कन्फ्युजन करण्याची गरज नाही. सर विंडोजच्या ऍपवर अप्रोचचे व्हिडिओ दिसत नाहीये, प्लीज. विंडोजच्या ऍपवर दिसतात, बरेच जण बघतात. तुमचा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर सूरज जाधव यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. <clears throat> Syllabus खूप बाकी आहे, खूप भीती वाटते, सायन्स काही झालेलं नाही, ओनली पीवायक्यू गेले. बघा <clears throat> syllabus तर खूप मोठा असतो, पण मी जे नेहमी सांगत आलो तुम्हाला प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये की प्रिलिम्स ही खूप जनरलिस्टिक परीक्षा आहे, खूप डिटेलमध्ये आणि प्रत्येक गोष्ट माहीत पाहिजे असं नाहीये. आणि अप्रोचचा भरपूर वापर करायला वेळ मिळतो, दोन तासाचा वेळ आहे. त्यामुळे हे टेन्शन घेऊ नका की पूर्ण सिलेबस करायचा राहिला. अजूनही आठ दिवस आहेत, आठ दिवसामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे <coughs> महत्वाचे टॉपिक्स करता येतील. जसं सायन्सचं तुम्ही उदाहरण घेतलं तर बायोलॉजीमध्ये चार पाच टॉपिक तरी करा ना तुम्ही. बेसिक क्लासिफिकेशन आहे, ॲनिमल क्लासिफिकेशन, प्लांट क्लासिफिकेशन, हार्मोन्सचा एक टॉपिक आहे, हेल्थ अँड हायजीन आहे, सेल एक चॅप्टर आहे. एवढे चार पाच जरी टॉपिक चांगले केले आणि उरलेल्या याच्याला लॉजिक किंवा अप्रोच वापरायचा प्रयत्न केला तरी चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही. एक फक्त परीक्षेला जायच्या आधी <clears throat> मी ठरवलेल्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत हा फील देणं फार गरजेचं आहे. ऍटलिस्ट बुलेटिन करा किंवा सबकॉन्शियस माइंडला हे एक कॉन्फिडन्स द्या की बाबा मी जेवढं ठरलं होतं तेवढं मी केलंय, आता मला परीक्षेला सामोरं जायला काही अडचण नाही. हा कॉन्फिडन्स देणं फार फार गरजेचं आहे, कारण पेपरला जाताना एक फुल कॉन्फिडेंटली शांत आणि एकदम रिलॅक्स माइंडनं गेलं पाहिजे. खूप जास्त वाचून माइंडला ओव्हरबर्डन करून काय फायदा नाही, परीक्षेत हँग होतं. आणि हे लिटरली <clears throat> मी स्वतः अनुभवले. ग्रॅज्युएशन मध्ये जेव्हा शेवटच्या एक महिन्यामध्ये भरपूर वाचायचं असतं, रिडिंग मध्ये बसल्यानंतर जे टार्गेट्स आपल्याला कम्प्लीट करायचे असतात, स्पीडमध्ये वाचण्याचा ना लिटरली तो ब्रेन लॅग जो आहे, जसा ब्रेन हँग होणे ना, मोबाईल जसा बंद पडतो तसं लिटरली बंद पडलेलं मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि पेपरमध्ये पण असं कधीतरी होऊ शकतं की तुम्ही प्रेशरमध्ये टेन्शनमध्ये आलात आणि भरपूर वाचलेलं असेल तर तुम्ही तिथे कन्फ्युज होतात. जरी वर्स्ट केस सिनारिओ तसं झालं तर सरळ एक ब्रेक घ्या, एक मिनिटाचा, दीड मिनिटाचा, दोन मिनिटाचा, एक पाणी प्या, रिलॅक्स व्हा, परत रिस्टार्ट करा, काही प्रॉब्लेम होत नाही. बरेचसे प्रॉब्लेम जे आहेत ना त्याला सोल्युशन हे वेळेचं असतं, टाइम असतं. थोडासा एक वेळ निघून गेला की आपोआप माणूस रिलॅक्स होतो. पेपर जर <coughs> वर्स्ट केस सिनारिओ <coughs> अवघड आला, तुम्ही ठरवलं होतं की तुम्ही हिस्ट्रीने चालू करणार, हिस्ट्री पण अवघड वाटतोय, तुम्ही करंट कडे गेलात, करंट पण अवघड वाटतोय, काहीच नाही, एकदम रिलॅक्स व्हा, परत दुसरा एखादा सेक्शन घ्या, रिस्टार्ट करा. एक सुरुवातीचा दोन तीन मिनिटाचा, पाच मिनिटाचा वेळ असतो जेव्हा तुमचे हार्मोन्स राईज झालेले असतात, एक थोडीशी भीती, एक पॅनिक मोड झालेला असतो. तो पाच मिनिटाचा वेळ निघून गेला की तुम्ही रिलॅक्स होता. रिलॅक्स झाला की तुम्ही बरोबर ज्या पद्धतीने प्रश्न सोडवायला पाहिजे त्या पद्धतीने प्रश्न सोडवायला लागतात. आणि एकदा का तुमची गाडी रुळावर आली ना, मग अवघड अवघड प्रश्न पण तुम्ही <clears throat> म्हणजे जे म्हणतात ना, एकदा बॅट्समन सेट झाला की बॉल बॅटवर यायला लागला की मग तिथं मलिंगा काय, ब्रेटली काय, शेनवान काय किंवा <clears throat> Muraleedharan काय, तुम्ही बरोबर खेळत असता. म्हणजे हे सिम्पल एक्झाम्पल आहे. तसंच पेपरमध्ये <clears throat> एखादा सेक्शन चांगला जो तुमच्या आवडीचा आहे, तुम्हाला चांगला जमतो, तो घेतला, तो कॉन्फिडन्स तुम्ही गेन केला की पुढचे अवघड सेक्शन्स पण तुम्ही आरामात सोडू शकता. हिस्ट्री टफ जाते, काय केलं पाहिजे हिस्ट्रीला? या मोमेंटला माझं स्पष्ट म्हणणं आहे, <clears throat> फार लिमिटेड हिस्ट्री करा. हिस्ट्री करण्यासारखं खूप आहे, पण काय मिळेल आउटपुट याची गॅरंटी फार कमी असते. एकदम लिमिटेड, <clears throat> म्हणजे लिमिटेड म्हणजे काय की बाबा <clears throat> socio economic रिफॉर्मचा एक टॉपिक आहे, मेजर मेजर इव्हेंट जे आहेत किंवा I N सीचं फॉर्मेशन आहे, एकोणीसशे पाचची एक इव्हेंट आहे, एकोणीसशे एकोणावीस, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे पस्तीस आणि एकोणीसशे आपला जो शेवटचा पार्ट आहे, एवढं जरी केलं मॉडर्न हिस्ट्रीमध्ये तरी मला वाटतं मोर दॅन इनफ आहे. आणि एन्शियंट मिडायवल मध्ये चार पाच जे महत्वाचे टॉपिक आहेत, विजयनगर आहे, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन आहे, तुमचं ऋग्वेदिक पिरियड आहे आणि त्यातले महत्व महत्वाचे इव्हेंट्स आणि पर्सनॅलिटीज आहेत, तेवढं जरी केलं तरी मला असं वाटतं खूप इनफ होईल. मिडिवल इंडियामध्ये दिल्ली सल्तनत करा, मुघल ऍडमिनिस्ट्रेशन, मुघलचा पार्ट करा, दोन जरी केले तरी इनफ होतात. हिस्ट्रीसाठी आता वेळ नाहीये, आता हिस्ट्री जास्त करण्यात वेळ घालू नये. आता जास्त पॉलिटी करू शकता, पॉलिटी फॅक्च्युअल विचारतात, आर्टिकल विचारतात, अमेंडमेंट्स विचारतात, ते आता शेवटी केले पाहिजे, लक्षात राहतात आणि मार्क पडतात. इकॉनॉमी पण आता जास्त करून फायदा नाहीये. Economy most of the questions मी आता जे काय प्रिव्हियस क्वेश्चन्स बघतो ना, अंडरस्टँडिंग बेस्ड आहेत, कन्सेप्च्युअल आहेत आणि तुमचा जर अप्रोच चांगला असेल ना तर इकॉनॉमीमध्ये बारा तेरा मार्क सहज पडतात. इकॉनॉमीचं पण आता टेन्शन घेऊ नका.
पी टू पी मधून करंट छान कव्हर झालंय बऱ्यापैकी. करंट आता काय झालं की तेच तेच प्रश्न सोडून पीडीएफ मध्ये वाचून वाचून बऱ्यापैकी लोकांना त्याचा फायदा होईल. एक थोडस ड्रॉबॅक कुणीतरी कमेंट पण केली होती की थोडं कट ऑफ वाढू शकतो किंवा कॉम्पिटिशन वाढू शकतं, तर निश्चितच करंटच्या बाबतीमध्ये मॅक्झिमम लोकांचे प्रश्न आजकाल बरोबर येतील. त्यामुळे करंटमध्ये एखाद्याला पूर्वी जो ऍडव्हान्टेज मिळायचा की बाकीच्यांचे चुकायचे माझे बरोबर यायचे, आता तसं होणार नाही. आता तुम्हाला ऍडव्हान्टेज दुसरीकडून काढावं लागेल, सायन्स मधून काढावं लागेल किंवा जिओग्राफी मधून. जिओग्राफी अजून असा एरिया आहे, मला असं वाटतं जे Mpscच्या विद्यार्थ्यांनी जिओग्राफी ट्रेडिशनल वेनं केलेलं आहे, फॅक्च्युअल पद्धतीनं केलेलं आहे, त्यांनी पाहिजे तर एक दोन दिवस अजून जिओग्राफीला द्या, पण कन्सेप्च्युअल क्लॅरिटी, अंडरस्टँडिंग बेस्ड अभ्यास करा. पी टू पी जिओग्राफी त्यासाठी बेस्ट बॅच आहे तुमच्यासाठी. पी टू पी जिओग्राफीला एवढे प्रचंड चांगले फीडबॅक आलेत आणि तुमच्या माहितीच तो आजची कंडिशन अशी की मार्केटमधील जेवढे काही शिकवणारे आहेत किंवा जेवढे काही लोक आहेत जे स्वतः परीक्षा देतात, ऑलमोस्ट सगळ्यांनी पी टू पी आणि अप्रोच बॅच जॉईन केलेले आहेत, काहींनी स्वतःच्या नावाने, काहींनी दुसऱ्याच्या नावाने. त्यामुळं तिथं लाजण्याचा किंवा याचा काही प्रश्न नाहीये. सरळ तुम्ही जिओग्राफीसाठी पी टू पी करू शकता. जर तुम्ही नवीन तेवीसच्या पॅटर्न नुसार जिओग्राफी केलेलं नसेल तर सांगतो मी. फिजिक्स केमिस्ट्रीसाठी पी टू पी केलं तर इनफ होईल का? बघा, इनफ सध्या तरी होणार नाही, कारण पंच्याहत्तर पंच्याहत्तर प्रश्न आहेत, किती टॉपिक कव्हर होणार त्याच्यात, फार कमी. आपण राज्यसेवेसाठी पी टू पी सगळ्या विषयांची करणार हे सुरुवातीला ठरवलेलं नव्हतं, त्यामुळे ऐन वेळेला काही गोष्टी आपल्या ऍड झाल्या, सायन्स असेल, पॉलिटी असेल, बरोबर आहे. मात्र कंबाईनला आपण सगळं प्लॅन करून केलंय, ऑल जीएस एकत्र केलं, त्यामुळे कंबाईनला तुम्ही डिपेंड राहू शकता. राज्यसेवेला आपण थोडंसं कमी प्रश्नांची संख्या केली, आपल्या कमी वेळेत ते फिनिश करायचं होतं. P to P biology notes केव्हा भेटेल? पी टू पी बायोलॉजीच्या नोट्स टाकून बरेच दिवस झाले, त्या ऍपवर पण टाकलेल्या आहेत आणि ग्रुपमध्ये पण टाकले आहेत. सर मी करंट सिम्प्लिफाईड यूज केले, लास्ट एक्झाम आहे, असं सिम्पल गाईड करा सर्व सब्जेक्ट. सिम्प्लिफाईड यूज केले करंट, काहीच प्रॉब्लेम नाही. सिम्प्लिफाईड केलं किंवा परिक्रमा केलं, काय केलं, काही फरक नाही पडत, जे केलं तेच रिवाइज करा आता. सर तुम्ही हेल्थची काळजी घ्या. आणि तुम्हाला सगळ्यांना मला ही गोष्ट सांगायची होती, मी नेहमी सांगतो सगळ्यांना तब्येतीची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. पण ऍक्च्युली मला पण आता थोडंसं एक काही मागच्या दिवसांपासून सर्दीसारखं, म्हणजे फुल अशी सर्दी नाहीये, पण त्या आवाजामध्ये ह्याच्यामध्ये जाणवते. बरेचसे मित्र माझे जे पुण्यामध्ये तयारी करतात किंवा काही विद्यार्थी आहेत आजारी पडलेत ह्या मागच्या आठवड्यामध्ये. आता पण आज पण मला एकाचा फोन आला होता की सर भयानक नाक गळतंय, सर्दी झाली आहे. फॉर्च्युनेटली अशी गोष्ट परीक्षेला अजून आठ दिवस आहेत, आता आजारी पडला तर चालेल, पुढच्या आठवड्यात किंवा परीक्षेच्या शेवटच्या काळामध्ये आजारी पडू नका, त्यासाठी योग्य ती काळजी घ्या. थोडं कोमट पाणी पिणं असेल, जास्त थंडीमध्ये फॅन लावून झोपणं नसेल, किंवा सर्दीसाठी ज्या ज्या गोष्टी अवॉइड करता येतील <clears throat> होऊ नये म्हणून त्या गोष्टी करा, थोडी काळजी घ्या आणि परीक्षेच्या दिवशी हेल्दी राहाल एवढं <clears throat> मात्र हे करा. <clears throat> मिळाव्याला रिव्हिजनला वेळ भेटेल असं वाटत नाही sir. P to P ancient केलं तरी बस होईल का? पी टू पी एन्शियंट करण्यापेक्षा पी टू पी ची आपली थीम मधली एक बॅच होती सेपरेट, तर ते नऊ तासाचे लेक्चर आहेत, तर नऊ तासाचे लेक्चर नका बघू, पीडीएफ फक्त एकदा स्कॅन करा पाहिजे तर, आणि त्यातले महत्त्वाचे टॉपिक्सच करा, खूप जास्त काही करायची गरज नाही, एक पाच तासामध्ये होऊन जाईल. पीडीएफ प्रिंट काढून आता वाचणं बरोबर राहील का? प्रत्येक वेळेला मी ती गोष्ट सांगतो, स्पेसिफिक करा, सिलेक्टिव्ह करा. म्हणजे पूर्णचे पूर्ण जिओग्राफी करण्यापेक्षा जिओग्राफी मधले काही टॉपिक्स तुम्हाला जे अवघड जातात त्याचे प्रश्न सोडवा आणि तेवढंच कंटेंट वाचा. सगळं जिओग्राफी करू नका, सगळं इकॉनॉमी करू नका, सगळं एन्शियंट मेडिवल करू नका, सगळं हिस्ट्री करू नका, सगळं पॉलिटी करू नका. ठराविक ठराविक टॉपिक, सेंटर स्टेट रिलेशन आहे, पार्लमेंट टॉपिक आहे, इमर्जन्सी आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, हे एवढे टॉपिकचे प्रश्न सोडवा, त्यात पीडीएफ मधून त्याचं सोल्युशन वगैरे बघा. एवढं जरी केलं तरी मला असं वाटतं त्याचा जास्त फायदा तुम्हाला होऊ शकतो. ग्रुप सी साठी पी टू पी घेतलं तर कव्हर होईल का? कारण आता बीएमसी आहे तर त्याच येस, कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी तुम्ही पी टू पी वर डिपेंड राहू शकता. भरपूर प्रश्न आपण त्याच्यात केले, सगळ्या बारीक सारीक गोष्टी त्याच्यातून आपण कव्हर करायचा प्रयत्न केला. अटेम्प्ट किती करावा सर, याच्यावर मी याच्या आधी पण खूप बोललोय. मॅक्झिमम अटेम्प्ट असला पाहिजे. ज्या लोकांनी अप्रोचची बॅच केली आहे त्यांनी नाईन्टी प्लस अटेम्प्ट ठेवायला काही हरकत नाही, कारण एखाद दोन प्रश्न कॅन्सल होतात, एखाद दोन प्रश्न चेंज होतात. आपण फार लिमिटेड अटेम्प्ट केला आणि ज्या पद्धतीनं पेपर आजकाल येत आहेत <clears throat> खूप लोकांना मार्क पडतायत त्यामुळं. आणि निगेटिव्ह वन फोर्थ आहे, वन फोर्थ म्हणजे काहीच नाही, चार अटेम्प्ट केले आणि एक चुकला तरी तुम्ही पॉझिटिव्ह मध्ये राहता. त्यामुळं मला असं वाटतं की <clears throat> जास्तीत जास्त अटेम्प्ट करणं हे योग्य आहे. अप्रोचची बॅच दोन हजार तीस एप्रिलला केली, <clears throat> फायदा झाला, मेन्सला अपियर झालो, चोवीसला पण केली batch. Separate subject wise approach घ्यायला पाहिजे का? <clears throat> असं काही गरजेचं नाही, तुम्हाला जर वाटत असेल तर घ्या. त्याच्यामध्ये युजली आता जे आपण रेकॉर्ड केले दोन हजार तेरा ते सोळाचे प्रश्न आहेत, त्यातल्या बऱ्याचशे पॅटर्न आता लागू होत नाहीत. एखाद दुसरा अप्रोच जो आहे तो आपल्या तेवीस कडे मला दिसला, पण बाकी बऱ्याचशा ट्रेंड्स आणि पॅटर्न जो आहे तो बऱ्यापैकी वेगळा आहे, म्हणजे तेरा ते सोळाचा. केलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही सब्जेक्ट वाईज, जुन्याला रिव्हिजन केलं तरी चालेल. तर तुम्हाला असं वाटत असेल की नको बाबा त्यातून एखादा अजून नवीन अप्रोच, एक दोन नवीन अप्रोच त्याच्यामध्ये जे कळले करेक्ट वर्सेस इनकरेक्टचा पहिल्या ऑप्शनवाला, तो मात्र खूप तेरा ते सोळा मध्ये बऱ्याच वेळेला त्यातून प्रश्न सुटतायत. तो एक अप्रोच आहे जो खूप नव्यानं <clears throat> जास्त प्रमाणात राज्यसेवा प्रिलिम्सला उपयोगात आला. त्या केसमध्ये काही सात आठ तासाचे सब्जेक्ट वाईजचे तेरा ते सोळाचे आहेत, तुम्ही जर तेवढे तास देऊ शकत असाल तर करा, काही हरकत नाही. जागावाढ काहीच होणार नाही का सर? त्याचं बघू आपण, प्रिलिम्स होऊ द्या. सर रात्री झोप येत नाहीये, Anxiety मुळे रिलॅक्स होत नाहीये, though I have prepared well. बघा मी हे तुम्हाला ही गोष्ट खूप सांगितली होती, त्यामुळे परीक्षेच्या दिवसांची तयारी आधीपासून <clears throat> म्हणजे एक महिना दोन महिने आधीपासून तुमचं झोपण्याचा वेळ, खाण्याचा वेळ, बसण्याचा वेळ, ऍक्टिव्हिटीज आणि शेवटच्या एक तासामध्ये स्क्रीन ऑफ, <clears throat> mobile off, जे काय करताय ते थोड्याशा एकदम अशा भडक लाईट मध्ये पण नाही, आणि शक्य झालं तर ऑडिओ वगैरे ऐकायचा प्रयत्न करा शेवटच्या एक तासामध्ये, आणि थोडासा अंधार करून झोपा जेणेकरून झोप लागेल आणि हायपर ऍक्टिव्हिटी बॉडीची राहणार नाही. जिम करत असाल तर जिम बंद करा, जिमनं पण हायपर ऍक्टिव्हिटी वाढते. आणि <clears throat> दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मित्रांचे एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो. गणेश मोटकर म्हणून मित्र आहे माझा, त्यानं सिव्हिल सर्व्हिसेस युपीएससी इंटरव्ह्यू दिले, फॉरेस्टचा इंटरव्ह्यू दिला, आता तो एसीएफ आहे चंद्रपूरला. तर त्याला परीक्षेच्या वेळेस सुरुवातीला झोप यायची नाही आम्ही युपीएससी सोबत असताना. एक पेपर त्यानं एक मिनिट न झोपताही दिला होता, पण खूप चांगला पेपर त्याला गेला होता. त्यामुळे एक दिवसाला बॉडी कोपअप करते. त्यामुळं याचं टेन्शन घेऊ नका की जर परीक्षेच्या आदल्या दिवशी मला झोप नाही आली तर काय होईल, याचं टेन्शन घेऊ नका. झोप नाही आली तरीही काहीही फरक पडत नाही. उलट एक लोगोस नावाची थेरपी आहे, अं, नाव विसरलो मी त्या ऑथरचं, खूप चांगलं फेमस बुक आहे त्यांचं, त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की झोपायला जाताना असा विचार करा ज्यांना झोप येत नाही की मला झोपायचंच नाहीये, मला झोपायचंच नाहीये. रिव्हर्स इम्पॅक्ट असा असतो की तुम्हाला झोप लागून जाते. मग त्या केसमध्ये झोप लागली तरी ठीक आहे, नाही लागली तर टेन्शन घेऊ नका. डोळे बंद करून थोडं मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा, ब्रेनला थोडं रिलॅक्स करायचा प्रयत्न करा आणि पेपरला जा, काही फरक पडत नाही. आणि सकाळचा पेपर पहिल्या टप्प्यात निघून गेला दोन तासाचा, सीसॅट तसाही क्वालिफाईंग आहे, फार जास्त फरक पडणार नाही. न्यू न्यूली ऍडेड टॉपिक्स नाही केले तरी चालतील लक्ष्मीकांतचे. मॅपिंगला वेळ दिला पाहिजे का सर? जास्त आता वेळ नाहीये. जे महत्वाचे मॅपिंग आहे, जसं एन्व्हायरमेंटमध्ये national park, wild life sanctuary, कुठले स्पीसीज, त्याचं लोकेशन, एवढं जरी केलं <clears throat> तरी इनफ होईल. जॉग्राफीच्या बाबतीमध्ये थोडंसं वर्ल्डचे जे काही माउंटेन्स वगैरे आहेत, रिव्हर्स आहेत, त्याचं लोकेशन, त्याचं मॅपिंग केलं सिलेक्टिव्हली तरी चालेल. Mpsc जागा वाढ होईल का? सर मी दोन हजार तेवीस मेन्सला होतो, ऑगस्ट प्री साठी फुल्ली प्रिपेअर होतो, स्टडी झालाय, पण आता कॉन्फिडन्स येत नाही, काहीतरी कमी आहे असं वाटतंय. बघा, <clears throat> परीक्षा आणि त्या परीक्षेतून आपण ठेवलेले एक्सपेक्टेशन्स याच्यामुळे ह्या गोष्टी वाटणं एकदम नॉर्मल आहे, ऑब्व्हियस आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. पण तुम्हाला मी स्वतःचा अनुभव देतो, एवढ्या प्रिलिम्स मी स्वतः दिल्या, Mpsc पण देतोय, सांगतो की खूप जास्त अभ्यासाची गरज नसते प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये. टेम्परामेंट चांगलं पाहिजे, शांत डोकं पाहिजे आणि अप्रोचचा वापर करता आला पाहिजे, बस. बऱ्यापैकी प्रश्न तुमचे सुटतात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्ही मेन्स दिली आहे, तुमचा अभ्यास चांगला झालेला आहे, तुमचा एक बेस तयार आहे, बेसिक मिनिमम तुमच्याकडे आहे, त्याच्या भरोश्यावर जरी पेपरला गेलात तरी तुम्हाला चांगले मार्क पडू शकतात. सर मी नोट्स काढले नाहीत, पुस्तकातून वाचतोय, खूप पश्चाताप होतोय, <clears throat> highlight केलंय तरी प्रॉब्लेम होतोय, प्लीज सांगा.
आता ही वेळ नाही नोट्स काढायची, मेन्सच्या वेळेस मात्र नक्की नोट्स काढा. आता काय करा, <clears throat> जेवढं हायलाइट केलंय तेवढं व्यवस्थित वाचा. अजून एक गोष्ट जी मी नेहमी सांगत आलो, प्रत्येक वेळेला वाचण्याची घाई करू नका, संपवण्याची घाई करू नका. निवांत, शांत, समजून उमजून करा. जेवढं करताय त्यातला प्रश्न चुकू देऊ नका, तुम्ही पास होता. घाईघाईमध्ये संपवण्याला मार्क नाहीत. परीक्षेत पेपर मधला प्रश्न बरोबर आला तरच मार्क पडणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. सर फक्त पी टू पी सायन्स मधील केमिस्ट्री फिजिक्स न्यूमरिकल्स केले तर सफिशियंट आहेत का? नाही, नुसतं न्यूमरिकल्स करून चालणार नाही. देसले सर पार्ट टू कोणते टॉपिक आता रिव्हिजन करावे? मला असं वाटतं की जे काय आता त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटचा वगैरे पार्ट आहे ना, आता मला बघायला पाहिजे, मी ते कधी वापरलं नाही पुस्तक. सर कंबाईन पी टू पीच्या नोट्स, कंबाईन पी टू पीच्या नोट्स राज्यसेवा प्रिलिम्स नंतर येतील. आपण थोडंसं होल्ड करतोय नोट्स, शेवटी शेवटी का देतोय त्याला वेगळे रिझन्स आहेत, त्या एक पाच डिसेंबर पर्यंत येऊन जातील. सर समाज कल्याणला राहा पत्थर सारखा क्वेश्चन आला होता, राहार पाथर, जो की कधीच पाहण्यात आला नव्हता, असे क्वेश्चन्स आला तर काय करायचं? राहार पाथर मला लक्षात नाही आलं. पॉलिटी सांगा, कोळंबे केलंय लक्ष्मीकांत नाही, कोळंबे केलं तरी खूप चांगलं आहे, म्हणजे बऱ्याचशा टॉपर्सने पूर्वी कोळंबेच केलेले, काहीच अडचण नाही त्याला. सर ऑफिसमुळे खूप कमी वेळ भेटायचा स्टडीसाठी, बट मला भीती नाही वाटत कारण अंडरस्टँडिंग केली आहे अप्रोच मधून. This exam is not about how much studied but how deal with that important. एकदम परफेक्ट क्रक्स सांगितलं विजय भोसले यांनी की काय केलं यापेक्षा तुम्ही त्याला कसा वापर करणार आहे, त्याच्यातून किती मॅक्झिमम आउटपुट काढणार आहे. तेवीस प्रिलिम्समुळे भीती वाटत आहे. मी नेहमी सांगतो, अपयशाचं भूत मानगुटीवरून काढून टाका. आज एव्हरी डे is fresh, प्रत्येक दिवस फ्रेश असतो, प्रत्येक श्वास फ्रेश असतो, प्रत्येक परीक्षा नवीन असते, प्रत्येक परीक्षा फ्रेश असते. परीक्षेला फ्रेशपणे सामोरे जा, मागे काय झाले डोक्यात आणू नका. इकॉनॉमिक्स लोकसेवाच्या नोट्स सफिशियंट आहेत का? आता जे काय करताय तेवढंच सफिशियंट ठेवा, जास्त अपेक्षा ठेवू नका. समाज कल्याणचा तो प्रश्न मला संकेत पानसे लक्षात नाही आला, राहार पथार. ठीक आहे, मला असं वाटतं आता बऱ्यापैकी प्रश्न आपण इथं कव्हर. रहार पठार ना, असे बघा आता रहार पठार करत जिओग्राफी ऑप्शन मुळे आम्हाला ते काही नवीन नाहीये गोष्टी, पण मी तुम्हाला तेच म्हणलं की तेवीसचा जो जिओग्राफीचा पॅटर्न आहे त्याच्यानुसार मला असं वाटतं जर तुम्ही जिओग्राफी त्या पद्धतीने केलं नसेल तर पी टू पी जिओग्राफी करा, व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल जिओग्राफी त्यातलं करा, मॅक्झिमम गोष्टी तुमच्या कव्हर होतील, तुम्हाला वेगळं काही करायची गरज पडणार नाही. राहिलेल्या गोष्टी आपण परत उद्या एकदा भेटू अशाच वेळेला दहा वाजता आणि चर्चा करू. तोपर्यंत निवांत राहा, शांत राहा, टेम्परामेंटवर काम करा, थोडाफार कमी अभ्यास झाला तरी चालेल.